तर या बुलेटिनमध्ये आपण सकाळपासून महाराष्ट्रात घडलेल्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या बातम्या आहेत त्याचा आपण विस्ताराने आढावा घेतलेला आहे. आज शरद पवार यांचा मारकडवाडीमध्ये दौरा होता. तिकडे ईव्हीएम विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. शरद पवारांनी नागरिकांशी संवाद सुद्धा साधला. तर इकडे जे सत्ताधारी आहेत त्यांनी ईव्हीएम कसं योग्य आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर एकंदर दोन्हीकडून वाद प्रतिवाद बघायला मिळतात. या सगळ्या सविस्तर बातम्या आपण बघितलेल्या आहेत. आता यानंतर पुढच्या बुलेटिनमध्ये आपण या सगळ्या राज्यभरात जे काही घडतंय त्याचा वेगवान स्वरूपात आढावा घेणार आहोत. त्यापूर्वी बघूया हेडलाईन्स.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
शिवसेना आमदार आणि मंत्र्यांचं प्रगती पुस्तक तयार. शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात दोन माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास. पराभव झाला की ईव्हीएमवरती टीका, विरोधकांची भूमिका दुटप्पीपणाची. मारकडवाडीच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांवरती हल्लाबोल. ईव्हीएमच्या समर्थनार्थ गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतांची विधानभवनाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून सत्ताधारी एकवटले. निवडणुकीसंदर्भात जनतेच्या मनात शंका, ईव्हीएममध्ये नक्कीच काहीतरी गडबड. मारकडवाडीत ग्रामस्थांच्या भेटीनंतर बोलताना शरद पवारांचं वक्तव्य. सरकार सत्तेत आलं कसं, लोकांना अजूनही प्रश्न. दिवसाढवळ्या लोकशाहीची हत्या, नाना पटोलेंचा सरकारवरती हल्लाबोल. बॅलेट पेपरवरती पुन्हा मतदान घ्या, नाहीतर मी राजीनामा देतो. तर निवडणूक आयोगाने न ऐकल्यास सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार. मारकडवाडीत उत्तम जानकरांचा आक्रमक पवित्रा. सपा भाजपाची बी टीम म्हणून काम करते, आदित्य ठाकरे यांची टीका. तर बॅलेटवरती निवडणूक घ्या, जनतेची मागणी, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकरांचा एकमेव अर्ज. मविआने अर्ज न भरल्यामुळे निवडणूक बिनविरोध, उद्या औपचारिक घोषणा होणार. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी घेतली आमदारकीची शपथ. नाना पटोलेंनी संविधानाचं पुस्तक हातात घेत घेतली शपथ. बेळगावातील मराठी भाषिकांच्या मेळाव्याला कर्नाटक सरकारकडून परवानगी नाही. महाराष्ट्रातील नेत्यांनाही कर्नाटकात येण्यास बंदी, वातावरण तापण्याची शक्यता. उदय सामंतांसह शिवसेनेचे दोन नेते जाणार बेळगावला. सीमा प्रश्नाबाबत महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांशी करणार चर्चा.